बीडच्या अभियांत्रिकी परीक्षेत कॉपीचा भांडाफोड केला म्हणून सहकेंद्र प्रमुखाची बदली करण्यात आलेली आहे, असा धक्कादायक प्रकार समोर आलाय. बीडमध्ये अभियांत्रिकी परीक्षेत चक्क मोबाईल समोर ठेवून copy करण्यात आल्याचा प्रकार घडलेला आहे. परळीच्या नागनाथ आप्पा हलगी अभियांत्रिकी महाविद्यालयातील हा प्रकार आहे. विद्यार्थी मोबाईल समोर ठेवून चक्क उत्तरपत्रिका सोडवत असल्याचं स्पष्ट दिसतंय. इतकंच नाही तर परीक्षेत मायक्रो झेरॉक्सचे पेपर्स मोठ्या प्रमाणात आढळून आलेले आहेत. या सर्व प्रकाराचा सहकेंद्र प्रमुखानं भांडाफोड केला. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांच्याकडून घेऊया. विष्णू बुर्गे, अतिशय धक्कादायक असा हा सगळा प्रकार आहे. आता या सगळ्यानंतर प्रतिक्रिया नेमक्या काय उमटतायत, काय म्हणणं आहे त्या सहकेंद्र प्रमुखाचं?
नक्कीच परळी येथील नागनाथ आप्पा हलगीचे अभियांत्रिकी विद्यालय इथला हा सगळा प्रकार आहे. काही दिवसापूर्वी हा प्रकार घडला. ज्यावेळेस केंद्र प्रमुख त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली होती, त्यांनी त्या ठिकाणी जाऊन तपासणी केली आणि तपासणी करत असताना त्यांना हे सगळा प्रकार आढळून आला. त्यानंतर हे सर्व कारवाई करण्यासाठी त्यांनी वरिष्ठांकडे धाव घेतली. मात्र त्यानंतर संस्था चालकांकडून किंवा संस्थेकडून वेगवेगळी कारणं दाखवण्यात आली आणि त्यानंतर त्यांना त्यांच्यावरच कार्यवाही करण्यात आली.
हम्म.
एकूणच अशा पद्धतीने बीडमध्ये परीक्षा होतात, त्यामध्ये copy सर्रासपणे होताना पाहायला मिळते.
हम्म. हम्म.
आता नव्या पद्धतीने मोबाईल सुद्धा घेऊन परीक्षार्थी आहे जे केंद्रावरती पोहोचत आहेत, मात्र यावर कुठलीही कारवाई अद्यापर्यंत झालेली नाही. मात्र जे केंद्र प्रमुख आहेत, ज्यांची नियुक्ती करण्यात आली होती हे सगळ्या तपासणीसाठी, त्यांच्यावरच कारवाई करण्यात आली.
हम्म. हम्म.
त्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे.
हम्म. नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee चोवीस तास.